भोकरदन तालुक्यातील राजूर गणपती येथे दिनांक 17/10/2025 रोजी राजूर गणपती येथील टेंभुर्णी रोडवरील श्रावणी कलेक्शन कापड दुकान रात्रीच्या सुमारास कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी करून वेगवेगळ्या कंपनीचे पॅन्ट, शर्ट व रोख रक्कमसह एकूण 2,95,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून घेऊन गेल्यामुळे थिगडखेडा येथील रहिवासी असलेले सिद्धेश्वर तुळशीराम कांबळे यांनी पोलीस चौकी राजूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता व पोलिसांनी तपास सुरू केला होता. त्यातच सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय अहिरे यांनी आरोपींना काही दिवसातच ताब्यात घेऊन तपास सुरू केला असता दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याने मुद्देमालासह व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल एकूण 1,53,000 रुपयाचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. तसेच आरोपींनी परिसरात व इतर ठिकाणी गुन्हे केल्याची दाट शक्यता असल्याने त्यांच्याकडून इतर गुन्ह्याचा सखोल तपास पोलीस उपनिरीक्षक SD Tayde करीत आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, माननीय अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर, पोलीस ठाणे हसनाबादचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहिरे, फौजदार सहाय्यक सखाहरी तायडे, पोलीस अंमलदार नरहरी खाडे, दीपक सोनवणे, सोमनाथ गाडेकर, अविनाश मांटे, नारायण चरावंडे, प्रकाश बोर्डे, राहुल बागेले, नितेश खरात यांच्या पथकाने केली आहे.